हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वाजलेले आहे सकाळचे नऊ. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्व ताईंना. तर हा आजचा व्हिडिओ उद्या अपलोड होणार आहे, तर कुणी परत कमेंट करू नका की ताई पौर्णिमा ही कालच होती. तर दुसऱ्या दिवशी आपला व्हिडिओ अपलोड होत असतो. आणि आज करायचे आहे म्हणजे आमच्याकडे त्याला भोपळा पण म्हणते, कोणी दुधी पण म्हणतं, कोणी लौकी म्हणतं. तर भोपळ्याची भाजी करायची आणि त्याच्या दशम्या पण करायच्या, म्हणजे पराठे करायचे भोपळ्याचे. तर मी कसे क करते ते तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं भोपळा पण कापून घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने, कारण या कॅमेऱ्याने खाली अंधार येईल, व्यवस्थित दिसणार नाही. तर आज सर्व कंपनी आमची गेलेली शाळेत. आज योगा दिवस आहे, तर योगा दिनाच्या पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कारण शाळेत पण पोरांचा योगा आहे, तर त्याच्यामुळे दोन्ही पण सकाळी सकाळीच गेलेले. दादा तर दररोज नेहमीप्रमाणे जातोच अकॅडमीसाठी, आणि दीदी पण आज सकाळची शाळा आहे तर दीदी पण गेलेली आहे. तर त्याच्यासाठी ना इथं खूप मोठा भोपळा होता बरं का, म्हणजे भाजी होऊन पण उरणार आहे आणि पराठे होऊन पण उरणार आहे, पण मी काही उरून देणार नाही, कारण शिळा भोपळा खाऊ नये असं म्हणतात. तर पूर्ण पराठे मी आता करून घेणार आहे याचे पण, आणि याची भाजी बनवणार आहे. चला तर मग, तर मी तर दुधी ना पराठ्यांसाठी किसून घेतलेला आहे आणि मागेच तुम्हाला भाजीचा अर्धा तर दाखवलाच. आणि हे आहे पराठ्यांसाठी. तर याच्यामध्ये मी नंतर मिरची मसाला टाकून घेणार आहे. तर इथे टाकणार आहे मी जिरं, त्याच्यात थोडंसं लाल तिखट आणि हिरवी मिरची लसूण पण टाकणार आहे मी दळून. नंतर ही हळद, नंतर गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ. तर तिन्ही पण पीठ मी मिक्स करून ठेवा टाकणार आहे. तर इथं पूर्ण पीठ मी मिक्स करून घेतलेले आहे, गव्हाचं आणि डाळीचं, त्याच्यानंतर बाजरीचं पण टाकलेलं आहे. आणि इथं मी आता हे मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. तर आज कॅमेरा धरायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळं काही व्हिडिओ थोडासा ॲडजस्ट करून घ्या.
तर इथं मस्त असं पीठ तयार करून ठेवलेलं आहे मी आता. आणि मी आता पोरण ते आल्यावर गरम गरम करणार आहे. तर अगोदर जर केले ना तर गार पडून जातील ते वस्तूवर. तोपर्यंत भाजी करून घेणार आहे मी. इथं भाजी पण शिजती बघा. आणि लाईटला नस तर पूर्ण आता मी स्वयंपाक आवरून घेणार आहे आणि नंतर ज्या पूर्ण केल्यानंतरच मी दाखवणार आहे, कारण कॅमेरा धरायला कोणीच नाही, त्याच्यामुळं ते काही व्यवस्थित दाखवता येणार नाही क ते पराठे करायचे की कॅमेरा धरायचा. तर पूर्ण झाल्यावरच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मागं बसा प-, पसारा बघा, भरपूर पसारा पडलेला आहे आणि तो पसारा आवरून पूर्ण स्वयंपाक झाला का मगच तुम्हाला मी दाखवते कसे केले ते. आता सर्व मिश्रण तर दाखवलेलंच तुम्हाला, मिरची मसाला वगैरे, फक्त लसूण टाकायचं राहिले तर लसूण पण मी टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे मस्त आपले पराठे तर तयार झालेले आहे आणि कसे झाले कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण मी काही याच्यावर नाही केलं, मी डायरेक्ट थापून केलेलं आहे. थोडासा गॅस जास्त झाला त्याच्यामुळे थोडासा करपलं, गॅस फुल झाला त्याला. बघा पोळपाट पूर्ण कोरडा आहे, कुठेही ओला केलेला नाही आहे, म्हणजे पोळपाटाचा वापरच नाही केला आहे मी. तर पूर्ण डायरेक्ट हातावरच टाकलेलं आहे, हातावरती घेऊन आणि तव्यावरती टाकलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे ना आपले पूर्ण पराठे करून झालेले आणि एक शिल्लक आहे ते तव्यावरती आहे आणि तेवढ्या पिठाचे फक्त सहा ते सातच पराठे झालेले आहे.
तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बांधेल आता ते बारीकले झाड आपण नंतर बांधू, वाऱ्याने राहणार नाही ते जास्त गळ्याला येऊन जातं, जाऊ दे बांधू नंतर. तर आज मी आलेली पुन्हा कांद्याची पात नेण्यासाठी. तर आपलं शेतकऱ्याचं काहीच व्हायला जात नाही. तर तुम्हाला मी मागं दाखवलं होतं की कांद्याची भाजी लावलेली बघा इकडं मागं, आणि इकडं पण आहे बघा, तुम्हाला दिसत असेल मागं पण. तर कांद्याची पात लावलेली ना, तर भाजीला पण काही नाही, भाजीपाला तर इतका महाग झालेला आहे, वीस ते पंचवीस रुपये पावशेर आहे सगळा भाजीपाला. तर म्हटलं चला आहे आपली शेतातली भाजी, तर मस्त ताजी ताजी गावरान कांद्याची पात त्या दिवशी पण नेली होती मी आणि आज पण घेतलेली, तुम्हाला खाली खोडलेली दिसत असेल बघा. तर लावून ठेवलं ना तर शेतकऱ्याचं काहीच वायाला जात नाही आणि शेतकरी हा कधी उपाशी पण राहत नाही. फक्त निसर्गाने त्याला साथ दिली पाहिजे, नाही तर तो आजही राजाची आणि उद्याही राजाच राहणार आहे. पण पाऊस काही शेतकऱ्याची साथ देत नाही आहे. निसर्गानंच निसर्गाच आता शेतकऱ्यांवर कोपलं आहे, कारण भरपूर ठिकाणी पाऊस अगोदर झाला आणि ज्यावेळेस पिकं सुरुवात करायची ना पिकांच्या पेरणीची, तर तेव्हाच पाऊस नेमका उघडला आहे. म्हणजे एकच पाऊस झाला बरं का. तर पूर्वीचे लोक म्हणायचे मृग नक्षत्र जर पडलं ना पावसाचं तर खूप पाऊस पडतो, पण तसं सगळं आता उलटं झालेलं आहे. कारण लोकच व्यवस्थित नाही राहिले तर निसर्ग पण काय करणार आहे. तर निसर्ग पण आता पूर्ण लोकांवर कोपला आहे. तर जास्त आता शेतकऱ्यांनाच अडचण आहे पावसाची, बाकीच्यांचं काही एवढं अडत नाही पावसा वाचून. तर जास्त पावसाची गरज ही फक्त शेतकऱ्यांनाच आहे. तर तुम्ही मागं बघू शकता पावसामुळं ते वावर आपलं तसंच राहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस पाऊस होईल त्याच वेळेस तिथं आता काहीतरी पीक उभं राहील, तोपर्यंत तर तसंच आहे. तर पावसाने यायला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते आता फक्त पावसाकडे, कारण शेतकऱ्याचं फक्त पावसामुळंच अडतं, बाकी कशाला शेतकरी घाबरत नाही. फक्त निसर्गाने त्याला साथ दिली पाहिजे. निसर्गाने साथ दिली तर तो सगळ्या गोष्टींवर मात करू शकतो. तर सर्वांनी शेतकऱ्यांना सपोर्ट करा. या या गोष्टीसाठी कोण कोण सहमत आहे तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी असेल तर, कारण शेतकरीच शेतकऱ्याची जाणीव करू शकतो, इतर कोणीही शेतकऱ्यांची जाणीव करू शकत नाही. कारण शेतकऱ्यांना माहिती आहे की शेतीमध्ये किती कष्ट करावे लागतात तेव्हा ते कुठं पीक आपल्या हातामध्ये येतं आणि तेही आता पावसाने कुठंतरी सुकून चाललेलं आहे. नाही जर पाऊस झाला तर दुबार पेरणीची सुद्धा शक्यता शेतकऱ्यांवर येऊ शकते, ज्यांनी ज्यांनी लावलेली मका त्यांच्यावरती. तर त्याच्यामुळे आम्ही तर थांबलो आहे, बघू आता जेव्हा पाऊस येईल तेव्हा, कारण पर्याय नाही आहे. पाऊस जर नाही आला तर एवढ्या महागाची जी आपलं म्हणजे अठराशे रुपयेचं मकाचं बी असतं एक पिशवी, तर तेवढं पण ते वायाला जाईल. तर त्याच्यामुळं काही अजून सुरुवात केलेली नाही आहे पेरणीसाठी. तर अजून आठ एक दिवस बघू पावसाची वाट, तोपर्यंत आपल्या पाण्या वालाला पण पाणी भेटून जाईल. आणि नाही जर झाला पाऊस तर मग टाकून आणि विहिरीतल्या पाण्याने का होईना भरून देऊ. आणि सर्व शेतकऱ्यांचं आता एकच लक्ष लागलेलं आहे फक्त पावसाकडे, पण पाऊस काही पडायचं नाव घेईना अजून.
चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आपले भाऊ बहीण असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.